जय श्रीराम मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण निघू रायगडला डायरेक्ट आणि तिथे गेल्या तुम्हाला रस्त्याने दाखविण्याचं वातावरण कसं कसं आहे ते. आपला भाऊ बी आला आहे छोटासा. आणि चला दाखवत राहीन. लाईक, शेअर, कमेंट करत काम तुमचं, दाखवाच काम माझं. चला निघूयात. जय श्रीराम मित्रांनो, अशा प्रकारे आपली गाडी रेडी झाली आहे आणि लवकरच आपण निघूयात. आपले पब्लिक इकडे उभारले सगळी. चला जाऊयात, रायगडचं दर्शन घेऊयात. इथे आपल्या इकडे फिरायला बघा. चला, पत्रिका छापली आहे, अशा प्रकारे बघू शकता. हो का, हे पत्रिका छापली आहे राज्याभिषेक सोहळ्याची. जय मित्रांनो, गावाच्या बाहेर पडत आहे, थोड्या वेळात पोचू आपण. बघू शकता, गाडी निघाली आहे आता जस्ट नाव. आपलं बॅनर छापलेलं आहे, तुम्हाला बॅनर दाखवलंय मगाशी. बघू शकता आपली गँग सगळी. आणि आमचा भाऊ, माझा भाऊ आहे बरं का ते, बरं का जान आहे आपली, माझ्यासोबत राहणार आहे आकर शेवट. चला दाखवतो. पुढे चहा पाण्याला कुठे थांबलं तर बघू. चला, तेलाची क्रॉसिंग चालू आहे सध्या. तेल फुल टाकी करून पुढली क्रॉसिंग माहित नाही कुठे होईल ती. चला, लुडोचा गेम चालू आहे इथं सध्या. लुडो बघू, लुडो खेळू. हा, खेळू की लगेच ना. तुळजापूर, तुळजापूरमध्ये गाडी थांबली आहे जरा. तुळजापूरच्या पुढे जरा शॉपिंग करू, परत नंतर निघू. शॉपिंग, चड्डी, बनी, काय घ्यायचं घ्या. कुठं आणले बघा बरं ना. नदुर्ग रोड, नदुर्ग. हे बाहुली उभारली होई जान आपली. भंडारा भंडारा शिवाचा. चला, एक छोटासा ब्रेक घेतलाय हॉटेल सिटलवर. हो, इकडं आमचं फिरायला असं जेवण करून पुढे काय नियोजन आहे बघू. पुढला मुक्काम तर नाही आता, आता डायरेक्ट. हा, बोला भाई, ह्याची पॉवर बँक लगेच घेऊ ना.
चला, जेवण खूप सुंदर असं झालंय. चला, निघूयात पुढे. चला, एक छोटासा ब्रेक घेतलाय इथं, चहा पाणी करू. लांबोटी स्पेशल चिवडा इथला. आपली गाडी इकडे आहे, मागीची गाडी येतच राहील त्या. हे बाई चाप काढायला बघा, फोटो काढायला नाद करते का, यायलाच पाहिजे माय. चला, खूप अख्खी नाईट जाणार आहे आजची. सकाळ सकाळी रायगड चढायचं आहे. चाय स्टॉप.
रोड घेतला.
चहा पिऊन निघूयात, चला.
माझा एकच पोरगं होतं त्याला, ती मेली की त्याला विचार कसं म्हणतो.
महाबळेश्वर बस स्टँडला आहोत सध्या आपण. म्हणजे चहा पाण्याला थांबली गाडी, वॉशरूमला जाऊन आलो, जरा फ्रेश झालो आहे बाथरूमला जाऊन येऊन. गाडी त्यांनी लागली ते आता सध्या निवस आणि फ्रेश व्हायचं, बघू कुठे पुढे. चला, लाईक शेअर कमेंट करायचं विसरायचं नाही. खूप सुंदर असा नजारा आहे. आता धुकं पडले सध्या थोडं थोडं. चला बघा, हे बघू शकता छोटासा धबधबा. अजून खूप छोटे धबधबे बघायचे ते आपल्याला. गाड्या चालू आहेत त्या घाटातून फुल स्पीडमध्ये. बूम, आज एक गाडी बघा. Raigad trip, 5 star hotel. नाद करते का, यायलाच लागते माय. महागात होतो बा. बघू शकता, खूप सुंदर असं नियोजन सगळं. आता फ्रेश व्हायला चालू आहे नियोजन. खाली हाय जर वर थांबता तिथं जाऊन आंघोळ ते करून नंबर एक पुढे निघायचं आहे. पूर्ण नाईट झोप नाही आपल्याला. सुंदर आता फोटोशूट चालू आहे इथे सरांचा. इकडे सर्व काही फोटोशूटसाठी चालते, बघू शकता. हा, लगेच काढतो फोटो. चला, इथून लगेच जायचं आहे आता रायगडच्या पायथ्याशी आणि तिथून वर चलत थोडा थोडासा नाश्ता करू रस्त्यामध्ये नंबर एक ना. मग तुला नियोजन काय असेल ते बघू. चला.